ऑपरेशन सिंदूर आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा एकच योगायोग आलेला आहे. नामदार सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की चार महिन्याच्या आत निवडणुका झाल्याच पाहिजेत. त्याच दरम्यान काल आणि आज पहाटे एकच्या दोनच्या दरम्यान ऑपरेशन सिंदूर हे भारतीय सैनिकांनी, भारतीय वायुसेनेने अंमलात आणलं आणि दाखवून दिलं की आतंकवाद्याचा खतमा कसा करायचा आहे. आता ह्या दोन योगायोगाने निवडणूक आणि ऑपरेशन सिंदूर एकत्र आल्यामुळे एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा प्राप्त झाली आहे, दिशा मिळाली आहे. कारण निवडणुकीच्या माध्यमातून आपण या राजकारणात घुसत असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या नेत्यांना, गुंड प्रवृत्तीच्या नगरसेवकांना, गुंड प्रवृत्तीच्या जिल्हा परिषद सदस्यांना यांना हटवण्याचा काळ आला आहे, युग आला आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरचा परिणाम असा झाला आहे की आजच मला सैनिक समाज पार्टीच्या पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यास अहिल्यानगर शहरातील अनेक उमेदवारांनी संपर्क केला. त्यांना प्रेरणा मिळाली आहे की सैन्यामध्ये काहीतरी ताकद असते, तसेच सैन्यामध्ये ताकद असलेलेच सैनिक समाज पार्टीचे नेते आहेत आणि सैनिक समाज पार्टीच्या नेत्याच्या मार्फत जर आपण निवडणुकीत भाग घेतला तर नक्कीच आपल्याला यश येईल. आणि आतापर्यंत होत आलेले नगरसेवक यामध्ये कोणीही सज्जन माणूस दुर्बीण लावून पाहिला तरी सापडलेला नाही. त्यामुळे सज्जनाची महानगरपालिका, सज्जनाची जिल्हा परिषद करण्याचं मॉडेल अहमदनगर जिल्ह्यात तयार होणार आहे आणि हे सज्जनाचं मॉडेल महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये वापरल्या जाणार आहे. त्यामुळे योगायोग पहा, ऑपरेशन सिंदूर आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या एकाच क्षणी आलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील दुष्ट प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नगरसेवकांना, जिल्हा परिषद सदस्यांना सत्तेबाहेर फेकण्याचा युग आलेला आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून, सैनिक समाज पार्टीच्या पॅनलद्वारे निवडून येणारे सज्जन सुशिक्षित नगरसेवक पुढे येणार आहेत आणि हेच अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याचं मॉडेल संपूर्ण महाराष्ट्रात लागू केलं जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचे धन्यवाद भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो आणि स्वा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सैनिक समाज पार्टीच्या पॅनलचा विजय असो.